श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुळशीची पाने कधी तोडावीत, त्याचबरोबर तुळस घरात असेल तर हे नियम आवर्जून लक्षात ठेवा. तर काय नियम आहेत तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. अगदी घर लहान असो वा मोठं असो, तुळशीची कुंडी ही घरात असतेच. तुळशी वृंदावन असो वा कुंडीत लावलेलं तुळशीचं रोप, त्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तसेच तुळशीची पाने तोडण्याचे काही नियम देखील आहेत, त्यानुसार तुळशीची पाने तोडायला हवीत. तर काय नियम आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णूंवर तुळस अर्पण करून त्यांची आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी प्राप्त करून केली जाते. तुळस घरात असेल तर बघा काही नियम जे आहेत ते पाळलेच पाहिजे. त्या नियमांचं पालन केलं तर तुळशीमुळे सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहते, घर आनंदी राहतं, घरातील अडचणी, संकट, दुःख कमी होतात. तर काय नियम आहेत? अगदी साधे आणि सोपे नियम आहेत. बघा, तुळशी मातेला रविवारी त्याचबरोबर एकादशीला कधीही पाणी अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं. तसेच ज्या दिवशी सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण असेल त्या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नये. जे लोक एकादशीचे व्रत करतात त्यांना एकादशी आणि द्वादशी तिथीला तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशीसमोर नियमितपणे दिवा लावावा, सकाळी त्याचबरोबर सायंकाळी दिवा लावावा. अगदी बघा, सकाळी शक्य नसेल तरी देखील तिन्ही सांजेला सायंकाळी आवर्जून दिवा लावावा. जिथे तुळशी वृंदावन किंवा तुळशीचं रोप आहे ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. समजा तुळशीच्या आसपास कचरा असेल, घाण राहिली असेल तर कुटुंबात प्रत्येक कामात त्या कुटुंबात अडचणींना सामना करावा लागतो. म्हणून तुळशी वृंदावन वा कुंडी नेहमी स्वच्छ जागेत ठेवावी. तुळशीच्या मंजिरी भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण कराव्या. असेच असंही सांगितलं जातं की तुळशीवर खूप मंजिरी आल्या तर तुळस दुःखी आहे असं समजावं, म्हणून तुळशीच्या मंजिरी तोडून भगवान विष्णूंना अर्पण कराव्यात. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर कायम राहते. तुळशीची पानं सूर्यास्तानंतर कधीही तोडू नये. जर खूपच आवश्यकता असेल, खूप गरज असेल तर टाळी वाजवून आणि तुळशी मातेच्या क्षमा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि मग त्यानंतरच तुळशीचं पानं तोडायचं आहे. त्याचबरोबर सवाष्णींनी तुळशीचं पानं किंवा फांदी तोडू नये. तुळशीच्या आसपास शम्मी वगळता अन्य कोणतेही काटेरी झाड लावू नये. समजा एखादे रोप उगवले तर त्याला काढून इतर ठिकाणी त्याचं रोपण करावं. तुळशीच्या कुंडीत इतर कोणतेही रोप देखील लावू नये. गणपती त्याचबरोबर शिवशंकर यांना कधीही तुळस अर्पण करू नये. ज्या घरात तुळशीचे रोप आहे तेथील स्वच्छतेवर विशेष लक्ष द्यायला हवे. रात्री तुळशीला हात लावू नये आणि विनाकारण तुळशीची पाने देखील तोडू नये. अगदी साधे आणि सोपे असे हे तुळशीविषयीचे काही नियम होते, ते मला तुमच्यापर्यंत पोचवायचे होते. आज झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.